तुम्ही कधी कोणत्या देवाला जिवंत खेकडे दिलेले पाहिले आहेत का? हे आहे वेंगुर्ले या गावामधील मानसीश्वराचे मंदिर. हे मंदिर इतर मंदिरांपेक्षा खूप वेगळे आहे. या देवाला शांतता प्रिय असल्याने मोठे आवाज व प्रकाश अजिबात चालत नाहीत, म्हणून या मंदिरासमोरून जाणाऱ्या गाड्या हॉर्न वाजवत नाहीत व या देवाची जत्रा असते तेव्हा कोणतेही लाऊडस्पीकर किंवा हॅलोजन लाईट्स पाहायला मिळत नाहीत. याशिवाय या जत्रेत दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असे काहीही या ठिकाणी पाहायला मिळत नाही. या मंदिरामध्ये भगवी निशाणे पाहायला मिळतात, ज्यांना निशाणकाठी म्हणतात. नवस पूर्ण झाल्यावर जत्रेच्या दिवशी हजारोंनी भाविक येऊन या निशाणकाठ्या देवाला देतात. या देवाचे वाहन वारू म्हणजेच खेकडा हे आहे आणि यामागे अतिशय इंटरेस्टिंग अशी दंतकथा मंदिरात असणाऱ्या पुजाऱ्यांकडून ऐकायला मिळाली. मानसी नावाच्या पुलाजवळ हे देवस्थान असल्याने याला मानसीश्वर हे नाव पडले. कोकणातील राखणदारांपैकी एक राखणदार म्हणून याची ओळख आहे. या मंदिराशेजारी आपल्याला खाडीचे पाणी पाहायला मिळते आणि कोकणातल्या अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका हां.
तस्मै यकाराय नमः शिवाय.